तुम्ही जर घरगुती बिझनेस स्टार्टअप करत असाल की 10,000 20,000पासून आपल्याला बिझनेस चालू करायचा आहे, तर तो तुम्ही प्रॉपरली इथं जोडून तुम्ही हा बिझनेस करू शकता.
वाव.
99 रुपयापासून साडीचं कलेक्शन मिळणार आहे. तुम्हाला काय रेटला सेल करायचे ते पूर्ण तुम्हाला इथं गाईडलाईन करून मिळते. तुम्हाला असं कॅटलॉग पीससुद्धा मिळतील.
हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlogs तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे सुरतमध्ये, सुरत टेक्स्टाईलमध्ये आपण आलेलो आहे. सुरत टेक्स्टाईलमधल्या शॉपला Sai Dresses. तर Sai Dresses ड्रेसेस पण आहे, लेहंगा पण आहे आणि साड्या पण आहे. ज्यांना बिझनेस करायचा आहे किंवा होलसेल दरात घ्यायचं असेल तर तुम्हाला हे सगळ्यात सुंदर शॉप आहे sai dresses. तर आपल्याला इथं कशा साड्या भेटणार आहे, किती रुपयापासून भेटणार आहे आणि काय काय आहे प्रोसिजर आपण बघूया सरांकडून. सर सांगा जरा आम्हाला माहिती.
पहिले तर नमस्कार, तुमचे पण जे पण व्ह्युअर्स आहेत त्यांना आपल्याला सांगायचं आहे की तुम्ही जर सुरत येत असाल तर एकदा आपल्याकडे व्हिजिट जरूर करा. आपल्याकडे साडी, ड्रेस मटेरियल, लेहंगा, चुडीदार म्हणजे लेडीजमध्ये जे पण मटेरियल तुम्हाला लागणार आहे सर्व टोटल होलसेलला तुम्हाला इथं मिळणार आहे.
सगळं आहे
जसं की आता तुम्ही आलेले आहे साडीच्या सेक्शनला. साडी जर म्हटली तर आपल्याकडे जसं लग्न सराई चालू होते ना, तर लग्नात आपण जे गिफ्टेड करतो की जेणेकरून गोरगरीब असतील तर त्यांना रेंज असते त्यांची 150 रुपये, 120 रुपये, 100 रुपयाची रेंजला त्यांना 100 150 देण्या घेण्याला आपल्याला जे साड्या लागतात ना, तशी रेंजसुद्धा आपल्याकडे आहे की 99 रुपयापासून.
देण्यासाठी किती रुपयापासून? 99.
हां, तुम्हाला मी एक सॅम्पल पण दाखवणार आहे की एक 99 रुपयापासून बसा, तुम्हाला मी एक एक सॅम्पल्स दाखवतो की आपल्याकडे जे डेली वेअर देण्या घेण्यासाठी जे साड्या घेतो ना आपण, तर ह्या प्रकारचं तुम्हाला 99 रुपयापासून साडीचं कलेक्शन मिळणार आहे.
ओके. वाव.
या डिझाईनची जर गोष्ट केली तर तुम्हाला यात 500, 600, 700, 1000, 1000पेक्षाही काही डिझाईन्स तुम्हाला रोजच्या इथं अवेलेबल करून मिळतील
विशेष म्हणजे ब्लाऊज पीस पण आहे 99 मध्ये.
विथ ब्लाऊज. असं नाही की 99ची साडी देतोय,
बघा 99 रुपयामध्ये तुम्हाला ब्लाऊज पण भेटतंय, भेटत नसतं सगळ्या ठिकाणी. आणि बघा तुम्ही याची क्वालिटी पण खूप आहे, स्मूथ पण छान आहे. तुम्ही डेली यूजलाही वापरू शकता, बिझनेससाठी तर छान आहे आणि देणे घेण्यासाठी तर बेस्ट साडी.
बेस्ट आहे. या प्रकारचे डिझाईन्स वेगवेगळे मिळतील. खाली जे दाखवलं तेच फॅब्रिकचं तुम्हाला मी वेगळी डिझाईन्स दाखवली, कलर्स दाखवले.
हे आपण सॅम्पल दाखवतोय फक्त एक एक, आल्यावरती सगळं आपल्याला चॉईस.
ओके, 99 रुपयापासून या प्रकारचं तुम्हाला वेगवेगळे भरपूर असे फॅब्रिक्स मिळतील. वेटलेस, georgette, 60 ग्राम.
Wow,
हा पावडरचा कपडा आहे. ज्या प्रकारे तुम्ही बघू शकता की साडीची जी क्वालिटीचं नाव सांगेल तर तुम्हाला हा पावडरचा कपडा आहे.
powder
एकदम सॉफ्ट असतो, सुटसुटीत असतो आणि एकदम लचकदार साडीचा कपडा असतो. आणि ब्लाऊजची जर गोष्ट केली तर यात पण तुम्ही बघू शकता की या प्रकारचं 80 पॉईंटचं तुम्हाला ब्लाऊज पण पूर्ण मिळणार आहे.
same to same
असं नाही की कमी रेटला कमी दराला तुम्ही जर साड्या आम्ही प्रोव्हाइड करत आहात तर साडीची लेंथ तुम्हाला छोटी मिळेल असं नाही आहे. इथं जी साडीची लेंथ असणार आहे ती पण तुम्हाला पूर्ण 6.5 मीटर 630 लेंथ पूर्ण प्रॉपरली तुम्हाला मिळणार आहे. साडीची हाईटची जर गोष्ट केली तर साडीची हाईट पण फुल राहणार आहे आणि लेंथ पण प्रॉपरली फुल तुम्हाला मिळणार आहे.
full आहे.
यात तुम्हाला कलर, डिझाईन्स आणि सेट या प्रकारे तुम्हाला दाखवू शकतो की ह्या प्रकारचं सेट पूर्ण तुम्हाला इथं मिळतं. जसं की या प्रकारे तुम्हाला पूर्ण बंडलचे बंडल होलसेलला तुम्हाला इथं मिळणार आहे.
बरं, किती पर्यंत घेऊ शकतात ते पण सांगून द्या स्टार्टिंग.
ह्यात नॉर्मली जर तुम्हाला बिझनेस करायचा असेल किंवा तुमची शॉप असेल, घरगुती बिझनेस नवीन स्टार्टअप करायचा असेल, जो पण तुमचा बजेट असेल 10,000, 15,000, 20,000, जो पण तुमचा बजेट असेल त्या बजेटमध्ये तुम्हाला फक्त आमचे टर्म कंडिशन एकच असते की आम्ही जो माल देतो फक्त सेट टू सेट. या प्रकारचे सेट टू सेटमध्ये तुम्हाला या प्रकारे सेट टू सेट परचेज करावं लागेल.
ओके, म्हणजे यातला अर्ध घेता येणार नाही घ्यायचं असेल तर.
यात तुम्ही अर्ध घेऊ शकता. जसं की यात 6 कलर आहे तर 6 कलरचा पूर्ण सेट, एक सिंगल सेट, 6-6 पीसचा पूर्ण सेट येतो.
ओके ओके, 6 घेऊ शकतात.
सेट टू सेटमध्ये तुम्हाला इथं जे माल मिळणार आहे. बाकी हां, ऑनलाईन तुम्ही जसं की व्हिडिओ कॉलच्या माध्यमाने सुद्धा परचेज करू शकता.
ऑनलाईन वगैरे सगळं घेता येईल.
तुम्ही जर व्हिडिओ कॉल केला तर आमची पूर्ण टीम तुम्हाला इथं व्हिडिओ कॉलच्या माध्यमाने एक एक रेंज तुम्हाला इथं दाखवणार आहे आणि एक एक डिझाईन्स क्वालिटी तुम्हाला व्हिडिओ कॉलच्या माध्यमाने सुद्धा इथं बघायला मिळणार आहेत. फॅन्सी साड्यांची गोष्ट जर केली तर ह्या प्रकारचे फॅन्सी कलेक्शनसुद्धा तुम्हाला इथं मिळणार आहे. तुम्ही बघू शकता की बांधणीमध्ये हा कलेक्शन राहणार आहे.
मस्त.
बॉर्डरची जर गोष्ट केली तर बघू शकता अतिशय सिल्कमध्ये ही बॉर्डर मिळणार आहे.
बॉर्डर पण थोडी वेगळी आहे,
हां, खाली जे पायाला जर भाग केला तर आपण पायाचा भागचा बॉर्डरचा जो भाग आहे तो मोठा राहणार आहे आणि खाली कमरेला जे आपण बघतो इथं स्मॉल अशी छोटीशी बॉर्डर दिलेली, हां स्मॉल.
खाली ब्रॉड आणि वरती स्मॉल.
या प्रकारचं फॅन्सी साड्यांमध्ये पण भरपूर कलेक्शन तुम्हाला इथं मिळणार आहे.
ओके, आपण फक्त एक बघतो, यात तुम्हाला भरपूर कलर मिळतील बघा.
भरपूर कलर, भरपूर डिझाईन्स तुम्हाला मिळतील. सेटची जर गोष्ट केली तर यात तुम्हाला बघू शकता या प्रकारचं पूर्ण पॅकिंग पण बघू शकता की अतिशय सुंदर आणि मार्केटपेक्षा वेगळं पॅकिंग तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे एक एक फॅब्रिक्समध्ये.
आणि ज्या साड्या तुम्हाला आवडतायत ना त्याचा स्क्रीनशॉट काढा, शॉपला आल्यावरती तुम्हाला इथं जे असतील ते लगेच काढून देतील. आणि सगळ्यात मेन म्हणजे रेल्वे स्टेशन पासून कसं आहे दूर ते पण तुम्ही थोडक्यात सांगून द्या.
जसं की तुम्ही जर सूरत आले, सूरत रेल्वे स्टेशनला जर उतरले तर तिथून फक्त 2 किलोमीटर दूरवर सूरत टेक्स्टाईल मार्केट आहे. सूरत टेक्स्टाईल मार्केटला 5th floor, 5व्या फ्लोअरला आपली शॉप आहे sai dresses च्या नावाने. जर तुम्हाला येणं शक्य नसतं, बाई स्टेशनला उतरले, तुम्हाला नवीन आहेत तर तुम्हाला काही माहीत नाही आहे, तर तुम्ही फक्त आपले जे स्क्रीनवर नंबर दिलेले आहे त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता.
नंबर आहे,
पिक अँड ड्रॉप म्हणजे तुम्हाला घ्यायला पण आपली कंपनीची गाडी येईल आणि माल घेतल्यानंतर सोडायलासुद्धा आपली कंपनीची गाडी तुम्हाला फ्री ऑन चार्ज आहे.
म्हणजे तुम्ही कोणाच्याही सांगण्यावरून जाऊ नका, जो नंबर दिलेला आहे त्यांना कॉल करा. तुम्हाला काहीही माहीत नसेल आणि तुम्ही जर व्हिडिओ पाहिला असेल, आवडलं असेल तर नंबरवरती फोन करा, ते तुम्हाला घ्यायला येतील आणि शॉपलाच तुम्हाला आणून देतील.
जसं की डिझायनर पीसची जर गोष्ट केली आपण बघू शकता सुरसोडी साडीमध्ये या प्रकारची रेंज आहे.
किती सुंदर साडी आहे,
आता जसं की तुम्हाला मी दाखवतोय डिझायनर पीस ही 750ला राहणार आहे, एकदम डिजिटल प्रिंटवर राहणार आहे आणि पूर्ण डायमंड सिरोस्कीचं काम मिळणार आहे.
वाव, खूप सुंदर प्रिंट आहे बघा,
साडीची लेंथची जर गोष्ट केली तर तुम्हाला यात पूर्ण 6.5 मीटर लेंथ मिळणार आहे, प्रॉपरली डिजिटलचं ब्लाऊज मिळणार आहे, हे बघू शकता तुम्ही.
मस्त साडी आहे, एकदम नवी साडी आपल्याला पाहायला भेटली आहे, एकदम हलकी फुलकी.
ह्या प्रकारचे डिजिटलमध्ये तुम्ही बघू शकता की ह्या प्रकारचं मिल प्रिंट जर घेतली, मिल प्रिंटला ह्या सेम वस्तूसुद्धा तुम्हाला 200-250 रुपयाला पण मिळतील, पण ही डिजिटलला आहे. डिजिटल आणि हेवी क्वालिटी म्हणतो ना आपण, जसं की आपण बाहेर जर निघालो, जसं शर्ट घेतलं, टी शर्ट घेतली किंवा ड्रेस मटेरियल घेतलं, 200च्या पण येतं, 300च्या पण येतं, 500च्या पण येतं. तशा प्रकारे ह्यात तुम्हाला जी रेंज, ही जी प्रॉपरली रेंज सांगतो ही 750 रुपयाची, पण यात तुम्हाला रेंज आपल्याकडे 250 रुपयापासून रेंज मिळून जाणार आहे.
हा, ज्यांना स्वस्त पाहिजे असेल तर
ज्यांना स्वस्त पाहिजे असतं तो स्वस्त घेतो, ज्यांना फॅन्सी आणि बुटीक काम शोरूम असेल तर त्यांना शोरूम एक वस्तू त्यांना लागत असतात. जसं लिलन कॉटन वगैरेची जर गोष्ट केली तुम्ही बघू शकता, लिलनमध्ये सुद्धा तुम्हाला भरपूर डिझाईन्स आणि भरपूर कलेक्शन आपल्याकडे मिळणार आहे, बघू शकता.
लिलन कॉटन बघा, ज्यांना कॉटन मध्ये पाहिजे असेल लिलन कॉटन मध्ये एकदम सॉफ्ट आहे, मऊ आहे, कडक नाही आहे.
म्हणजे साडीची जर गोष्ट केली ना तर तुम्हाला साडीचे टोटल प्रकार आपल्याकडे बघायला मिळून जातील. डेली वेअर साडीचे, कॉटनचे, सिल्कचे, पार्टीवेअरचे.
ही कशात येते?
ही कॉटनला येईल तुम्हाला, समर कॉटन म्हणून हा फॅब्रिक चालतो.
ओके,
यात तुम्हाला विविंगचं काम मिळेल.
अच्छा,
तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असा रिच पल्लू तुम्हाला विविंगचा. हा जो पदर तुम्ही पाहताय साडीचा जो पदर आहे हा पूर्ण मशीनने बनलेला आहे. तुम्ही होम वॉशेबल करू शकता, दगडावर जाऊन धुवू शकता, कुठेही बाहेर वॉश करायला देऊ शकता, खराब होणार नाही.
ओके, खराब होणार नाही.
101% तुम्हाला इथं गॅरंटेड मटेरियल मिळेल आणि प्रॉपरली फिनिशिंग वाईज तुम्हाला इथून जो आहे फॅब्रिक्स तुम्हाला इथं मिळतो की तुम्ही जर घरगुती बिझनेस स्टार्टअप करत असाल की 10,000 20,000पासून आपल्याला बिझनेस चालू करायचा आहे तर तो तुम्ही प्रॉपरली इथं जोडून तुम्ही हा बिझनेस करू शकतात. आपल्याकडे महाराष्ट्राचे टोटल मुंबई, पुणे, नाशिक, लातूर, हां पदर बघू शकता, अतिशय सुंदर असा पदर मिळणार आहे.
सुंदर पदर आहे बघा, किती मस्त आहे. आणि ब्लाऊज पण बघा,
ब्लाऊजमध्ये पण सुंदर अशी व्यवस्थित डिझाईन्स तुम्हाला यात विविंगमध्ये ही जे डिझाईन्स बघताय, हां कॉपरचं काम केलेलं आहे.
कॉपरचं वर्क आहे.
ओके, या प्रकारचे सिल्कमध्ये तुम्हाला जर काठपदरमध्ये बॉक्स पॅकिंग आयटम पाहिजे तर तो सुद्धा तुम्हाला इथं अवेलेबल राहील.
तर बघा असे भेटेल तुम्हाला.
या प्रकारचे सिल्कच्या साड्यांना तुम्हाला असं कॅटलॉग पीससुद्धा मिळतील की ज्यात तुम्हाला जी डिझाईन आहे साडीमध्ये गिफ्ट पण करू शकता, डेली वेअर तुम्ही नेसू पण शकता, लग्नात तुम्हाला नेसायची वेअर करू शकता.
<clears throat> द्यायलाही छान आणि दिसायलाही छान.
डिझाईन्सची जर गोष्ट केली तर यात पण तुम्हाला भरपूर डिझाईन्स मिळतील. याला म्हणतो आपण pure Banarasi satin.
Satin
Pure Banarasi साटिनमध्ये काठपदरचा कॉन्सेप्ट आपण बनवलेला आहे. जरी तुम्ही बघू शकता सेल्फ करपमध्ये लहान लहान बुट्ट्या मिळतील, डिझाईन्स वेगवेगळे मिळतील.
सेल्फ कलर मध्ये. याची कशी रेंज?
याच सिल्कमध्ये काठपदरमध्ये आपल्याकडे 350 रुपयापासून रेंज चालू होते काठपदर साडींची.
हे सगळे प्राइस अलग अलग राहते.
हां, अलग अलग रेंजच्या वस्तू आहेत. नॉर्मली देण्या घेण्याच्या जर तुम्हाला सिल्कमध्ये साड्या परचेज करायच्या असतील तर 200पर्यंतची पण रेंज आहे जी देण्या घेण्यात आपण कामात घेत असतो.
फक्त स्क्रीनशॉट काढा तुम्ही, मग तुम्ही विचारू शकतात की तुमची रेंज किती पाहिजे.
हां, नॉर्मली व्हिडिओ कसं आहे की टोटली व्हिडिओज जे आपण बनवतो ना, होलसेल व्यापारी पण बघतो आणि एक रिटेल शॉपवाला कस्टमर असतो तो पण बघतो आणि एक घरगुती महिलासुद्धा हे व्हिडिओ बघत असतात. म्हणून आपण जो वस्तू इथं दाखवतोय ना प्रत्येकाची रेंज शो नाही करू शकत, कारण त्याच्याने काय आहे की होलसेल व्यापारींना फार इफेक्ट पडत असतो.
हो, तेच तेच. फक्त तुम्ही आवडल्यास त्यांना तुम्ही कॉल करू शकता.
तुम्ही बघू शकता. हां, तुम्हाला जर होलसेल परचेज करायचं असेल, तुमचा बिझनेस चालू करायचा असेल तर आपल्या स्क्रीनवर नंबर दिलेले आहे. काही पण माहिती तुम्हाला साडीबद्दल पाहिजे असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आपली पूर्ण टीम तुम्हाला साडीच्याबद्दल पूर्ण माहिती देणार आहे.
वाव, येलो कलर स्पेशल लग्नाचे सीझन आहेत, तर लग्नाच्या सीझन मध्ये तुम्हाला असे येलो कलर पाहिजे असतील भेटून जात.
आणि साडीची सॉफ्टनेस तुम्ही बघू शकता, एकदम लचकदार साडीची सॉफ्टनेस तुम्हाला सिल्कमध्ये मिळणार आहे. बघू शकता अतिशय सुंदर आणि चापून चुपून बसणाऱ्या सिल्कच्या साड्या तुम्हाला आपल्याकडे बघायला मिळतील.
मऊ आहे एकदम हलकी. आणि आपल्याला ह्या ज्या साड्या भेटणार आहे कुठे?
हे बघा ब्लॅक स्पेशल उतराण कॉन्सेप्ट. आता जसं उतराण येते, जसं सीजनेबल तुम्हाला इथं वस्तू मिळतील. जसं की उतराणचं सीझन येईल तर उतराणमध्ये काय वस्तू बाजारात विकल्या जातील त्याप्रकारे तुम्हाला इथं सीजनेबल सर्व वस्तू इथं मिळणार आहेत. डिझाईन्सची जर गोष्ट केली यात पण तुम्हाला भरपूर असे डिझाईन्स मिळणार आहेत, तुम्ही बघू शकता.
वाव, ही थोडी अजून डार्क मध्ये येते त्याच्यामध्ये.
हे बघा अतिशय डार्कमध्ये डिझाईन्स बघू शकता, अतिशय सुंदर डिझाईन्स तुम्हाला इथं मिळणार आहे. पल्लू तुम्ही बघू शकता की अतिशय सुंदर असा पल्लू तुम्हाला साडीमध्ये मिळणार आहे. बघू शकता अतिशय सुंदर आणि एकदम रिच पल्लू इथं मिळणार आहे. आणि साडीच्या पदरला तुम्ही बघू शकता अशी कॉटनचे लटकन टसल्स आपण ज्यांना म्हणतो असे टसल साडींना तुम्हाला मिळणार आहेत.
हो हो,
एक खादी आसाम म्हणून आयटम आहे.
ही हँडलूमची वाटते ना?
हां, जसं हँडलूम स्टाईलमध्ये जर तुम्हाला कॉन्सेप्ट घ्यायचे असतील, हा प्युअर खादीचा कपडा मिळणार आहे. ब्लाऊजची जर गोष्ट केली तर यात तुम्हाला हां हँडवर्कचं काम केलेलं आहे.
अच्छा, आणि त्याच्यावरती पूर्ण हँडलूम.
इथं बघू शकता की या प्रकारचे टसल्स तुम्हाला साडीमध्ये मिळणार आहे.
ज्यांना असं काठपदरची नाही आवडत असेल, भरलेली नाही आवडत असेल, एकदम नाजूक डिझाईन पाहिजे असेल मस्त.
हां, ज्यांना नाजूक डिझाईन वर्किंग साड्या पाहिजे आहेत, जसं की तुम्हाला दाखवतो की कॉटनमध्ये सुद्धा आपल्याकडे वर्किंग साड्या तुम्हाला मिळणार आहेत. बघू शकता खादीमध्ये वर्किंग, हे पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्किंग येणार आहे.
हे पण हँडवर्कचीच आहे का? एम्ब्रॉयडरी वर्क आहे.
हे पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्किंग आहे, पण कोडिंग स्टाईल म्हणजे काहीतरी वेगळं वर्किंग केलेलं आहे साडीमध्ये, डिझाईन पण छान राहील.
ओके, थोडे डिझाईन पण चेंज आहे.
बुटीक स्टाईलमध्ये कॉन्सेप्ट तुम्हाला बघायला मिळतील हे जास्तीत जास्त बघू शकता. नेक्स्ट जे कॉन्सेप्ट राहणार तुम्ही बघू शकता की यात तुम्हाला खादीचं वर्किंग, खादीचा कपडा आणि त्याच्यावर वर्किंग प्लस डायमंड, हां एकदम झिरो डायमंड, सिरोस्की म्हणतो याला, सिरोस्कीचा सुद्धा तुम्हाला यात काम मिळणार आहे.
बारीक झिरो स्टोन, झिरो डायमंड. हा, सिरोस्की वर्क.
काही फॅन्सी पाहिजे तुम्हाला, क्रंची क्रश, फेंडी या प्रकारचे जे फॅन्सी पार्टीवर फॅब्रिक चालतात ना ते सुद्धा तुम्हाला इथं बघायला मिळतात.
नाजूक साडी एकदम पार्टीलाही मस्त आहे, जड नाही काय नाही, हलकी.
एकदम लाईट वेट. हा टोटल कॉन्सेप्ट जो दाखवतोय पूर्ण पार्टीवेअर कॉन्सेप्ट तुम्हाला दाखवतोय.
हा पार्टी वेअरचा डिझायनर साड्या.
म्हणजे साडींमध्ये तुम्हाला पार्टीवेअरमध्ये कमीत कमी 5 ते 10 हजार व्हेरायटीज वेगवेगळ्या बघायला मिळणार आहेत आणि रोज नवीन नवीन कलेक्शन तुम्हाला इथं बघायला मिळतं.
हो, आणि सगळं नाही दाखवू शकत आपण व्हिडिओमध्ये.
हां, सर्व टोटल व्हिडिओजमध्ये येणार नाही म्हणून आपण काही काही किंचित तुम्हाला फॅब्रिक्स दाखवतोय.
ही तर येल्लो मध्ये खूप मस्त साडी आहे बघा, अशी पाहिली नसेल तुम्ही, मस्त.
हे बघा, बाटिक म्हणतो याला. डिझाईन्स बघू शकता तुम्ही, पूर्ण जी प्रिंट आहे ही बाटिक प्रिंट राहणार आहे. आणि जे साडीत तुम्हाला एक काम बघायला मिळतं, हे डायमंड सिरोस्की नाही, हे हँडवर्कचं काम आहे.
ओके, आणि यात थोडंसं हे वेगळं व्हाईट डिझाईन
हे जे तुम्ही बघताय पूर्ण हँडवर्कचं काम आहे. आणि ब्लाऊजची जर गोष्ट केली तर यात तुम्हाला या प्रकारचे कॉन्ट्रास्ट हे बघू शकता, असे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज तुम्हाला बघायला मिळतील.
असं ब्लाऊज येईल.
आणि ब्लाऊजची लेंथची जर गोष्ट केली पूर्ण
बघा, लग्नाचे सीझन आहे, लग्नाच्या सीझन मध्ये नवरीसाठी परफेक्ट साडी आहे, खूपच वेगळी आहे आणि भेटणार आहे आपल्याला सुरतमध्ये साई ड्रेसेसमध्ये, सुरत टेक्सटाईल मार्केट.
ड्रेसेसमध्ये. जे पण व्ह्युअर्स बघत असतील, मी तर एकदा त्यांना एकच विनंती करतो की तुम्ही जर सुरतला येत असाल आणि ज्याचे पण व्हिडिओ बघत असाल, एकदा व्हिजिट करा, तिथं पण व्हिजिट करा, इथं पण व्हिजिट करा, कलेक्शन बघा, रेंज बघा, क्वालिटी बघा, म्हणजे की तुम्हाला आयडिया येईल की पूर्ण सुरतमध्ये भरपूर लोक व्हिडिओ बनवतात, जे नॉर्मल डीलर आहेत ते सुद्धा व्हिडिओ बनवतात की आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चरर आहेत, पण तुम्ही तिथं गेल्यानंतर तुम्हाला आयडियाज येते, त्यांची रेंज बघा, क्वालिटी बघा, वस्तू बघा. मी असं नाही सांगणार आहे तुम्हाला की तुम्ही आपल्याकडे आले तर आपल्याकडनंच माल परचेज करा, एकदा व्हिजिट करा, कलेक्शन बघा, रेंज बघा, बाकी हां आवडलं तर घ्या.
व्हिजिट दिल्यानंतर आवडलं की नक्की या.
बाकी तुम्हाला मी गोडाऊनमध्ये दाखवतो की महाराष्ट्राच्या टोटल पुणे, नाशिक, लातूर, नांदेड, बीड, महाराष्ट्राचा असा कुठलाही कानाकोपरा नाही, असा कुठलाही गाव खेडं नाही की जिथं आपला माल जात नाही. तुम्हाला मी काही पार्सल पण दाखवतो, त्यांचे नावं पण दाखवतो की भाई कुठला माल कुठं जातोय, कशा पद्धतीने पॅकिंग होते, कशा पद्धतीने कस्टमर इथं सिलेक्शन करतो, तर तुम्हाला ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे, पॅकिंगसुद्धा दाखवणार आहे.
चालेल.
एकदा तुम्ही इकडे बघू शकता.
आता आपण हे काय बघतोय, पार्सल
हे पार्सल आहेत. जसं की आपल्याकडे जे व्यापारी खरेदीला आले त्यांनी काय कसं सिलेक्शन केलं आहे, आपली पॅकिंग कशी ते तुम्हाला दाखवणार आहे. जसं की हे कस्टमरने माल परचेस केलेला आहे, बघू शकता तुम्ही. या प्रकारे त्यांनी 6 कलरचा पूर्ण सेट त्यांना दिलेला आहे.
6 कलरचं सेट.
हे त्यांचं बिल आहे की त्यांनी कशा पद्धतीने माल परचेस केला तुम्ही बघू शकता. कुठला पार्सल आहे ते सुद्धा तुम्हाला मी इथं दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता की चिखली बुलढाणा महाराष्ट्राचे हे पार्सल राहणार आहे. या पद्धतीने त्यांनी माल परचेस केलेला आहे.
ओके,
माल परचेस केला आहे 29,000 रुपयाचा त्यांनी माल परचेस केलेला आहे. या प्रकारे त्यांना अशी पॅकिंग.
तर हे अलग अलग ठिकाणाचे पार्सल आहेत.
हा अलग अलग ठिकाणांचे पार्सल तुम्हाला दाखवतोय की जसं की हां या प्रकारे पूर्ण पूर्ण एकदम परफेक्टली पॅकिंग तुम्हाला इथं मिळणार आहे.
तर बघा एकदम छान पॅकिंग करून वगैरे देतात,
तुम्ही बघू शकता पार्सलांचं पूर्ण लाईनचा लाईन तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे. एक महाराष्ट्राचं आहे, एक पुण्याचं आहे, एक नाशिकचं आहे, असे वेगवेगळ्या सिटी, वेगवेगळ्या तालुके, वेगवेगळ्या गावांचं इथं माल रेडी करून ठेवलेला आहे.
रेडी करून ठेवलेले आहेत.
बघू शकता तुम्ही इथं पण एक पार्टीचा माल रेडी करून ठेवलेला आहे मुलांनी. बघू शकता या प्रकारे तुम्हाला कोडवर्डसुद्धा मिळतात की कुठली वस्तू काय रेटाची, तुम्हाला काय रेटला सेल करायची ते पूर्ण तुम्हाला इथं गाईडलाईन करून मिळते. बाकी तुम्ही इथं दुकानात बघू शकता शोरूमला की जसं सेल ऑफिसला इथं पण कस्टमर बसलेले आहे महाराष्ट्र.
आता इथं पण आलेले आहेत लग्नाच्या वगैरे देण्या घेण्याच्या साड्या वगैरे.
हां कस्टमर आलेले आहे, तुम्ही बघू शकता. व्हिजिट करा. या पद्धतीने तुम्हाला सर्व प्रकारचं कलेक्शन तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे. जसं की आपला स्टाफ तुम्हाला दाखवतोय साडी, हे बघू शकता. या प्रकारे तुम्हाला प्रत्येक रेंज म्हणजे 99 रुपयापासून बघू शकता, एक 99 रुपयापासून तुम्हाला सर्व प्रकारची रेंज तुम्हाला इथं या पद्धतीने बघायला मिळते. आणि प्रत्येका वस्तूमध्ये तुम्हाला प्रत्येका वस्तूमध्ये वेगवेगळे डिझाईन्स, वेगवेगळे कलर्स तुम्हाला इथं बघायला मिळणार आहेत. दादा कुठून आले आपण? तेलंगणातून आलो. जसं की कस्टमर आपल्याकडे आलेले आहेत की तेलंगणाहून ते आलेले आहेत. कसं शॉप आहे तुमचं? बघू शकता की गोडाऊनमध्ये व्हेरायटीज पण तुम्हाला भरपूर अशा बघायला मिळणार आहेत.
आल्यावरतीच तुम्हाला हे सगळ्या साड्या पाहायला भेटतील. तुम्ही आधी जे पाहिले त्याचे पण स्क्रीनशॉट काढा आणि आल्यावरती व्हिजिट देऊन छान छान साड्या घेऊन जाऊ शकतात.
आणि जास्तीत जास्त माहितीसाठी आपल्या स्क्रीनवर नंबर चालत आहे की तुमचं येणं पॉसिबल नाही आहे की तुम्ही सुरतला व्हिजिट करू शकत नाही, तर घरी बसल्या आपले जे स्क्रीनवर नंबर दिलेले आहेत त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आपली ऑनलाईन टीम तुम्हाला व्हिडिओ कॉलच्या माध्यमाने सुद्धा सर्व वस्तू तुम्हाला दाखवणार आहे. आणि इथं मेन म्हणजे सांगतो तुम्हाला की इथं COD facility available आहे. तुम्ही बघू शकता की या प्रकारचं कलेक्शन जर तुम्हाला एक सिंगल सेट म्हणजे तुम्हाला जर घरी बसल्या एक 2 4 5 सेट जर मागवायचे असतील तर ह्या प्रकारचे 2 4 5 सेट तुम्ही घरी बसल्या मागवू शकता आणि ट्रायल करू शकता.
आणि सगळ्यात मेन म्हणजे हे जे शॉप आहे हे एक महाराष्ट्रातील जे सर आहेत त्यांनी स्टार्ट केला, तोही गुजरातमध्ये येऊन एवढा उभारलेला आहे साड्यांचा, लेहंग्याचा किंवा ड्रेसेसचा.
हां
तर आपण जे व्हिडिओ करतोय तर ते तिथून एवढ्या तिथून सुरतमध्ये त्यांनी आपला उद्योग वाढवलेला आहे.
वाढवलेला आहे.
तर
एकदा आपल्या मराठी माणसाच्या शॉपवर म्हणजे आपल्या हक्काच्या दुकानावर तुम्ही एकदा व्हिजिट जरूर करा.
चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.